ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिवतेज संघटनेच्या कार्यालयात संपादक रविंद्र कांबळे यांच्या हस्ते सदस्यांना नियुक्तीपत्र व आयडेंटिटी प्रदान. कोल्हापूर आपटेनगर येथील शिवतेज माहिती अधिकार पत्रकार संरक्षण महिला आघाडी संघटनेच्या जिल्हा कार्यालयात नवीन नियुक्ती झालेल्या सदस्यांना आयडेंटिटी कार्ड व नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आलं. ही नियुक्तीपत्रे साप्ताहिक INDIACHA AWAJ NEWS चॅनलचे संपादक श्री रविंद्र कांबळे व शाहू शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विशाल साजनीकर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आली. यावेळी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष शिवाजी गिरी गोसावी यांच्याकडून पाहुण्यांचं स्वागत शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाची प्रस्तावना पत्रकार प्रदीप जाधव यांनी मांडली. यानंतर जिल्हास्तरावर नवीन नियुक्ती झालेल्या सदस्यांना नियुक्तीपत्र प्रदान करून पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. त्यानंतर डॉक्टर विशाल साजनीकर यांनी संघटनेचे कार्यपद्धतीवर आपल्या अनुभवाच्या माध्यमातून सदस्यांना मार्गदर्शन केले. तसेच संघटनेस सर्व बाबतीत INDIACHA AWAJ टीमचे सहकार्य असेल अशी ग्वाही इंडियाच्या आवाजचे मुख्य संपादक रविंद्र कांबळे यांनी दिली. यावेळी संघटना जिल्हा अध्यक्ष शिवाजी गिरी गोसावी, उपजिल्हा प्रमुख संतोष तोडकर, अरविंद पाटील, जिद्द बांधकाम कामगार आघाडी संघटनेचे अध्यक्ष राजेंद्र सुतार, पत्रकार प्रदीप जाधव, श्रीनिवास काटवे, मेजर शिवाजी देसाई, सुनील कांबळे, राजेंद्र चव्हाण, भगवान देशमुख, राजेंद्र सुतार, चिन्मय काळजवडेकर, आनंदराव डोंगळे, महिला अध्यक्षा कविता कोंढेकर, लता भादवण, सारिका वर्णे यांच्यासह शिवतेज माहिती अधिकार पत्रकार महिला संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. INDIACHA AWAJ NEWSसाठी प्रदीप जाधव.